बातमी जतमधून. जत तालुक्यातील निगडी बुद्रुक येथील जलजीवन योजनेचे पाणी ठेकेदारांनी विकले या विरोधकांच्या आरोपात तथ्य नाही. उपसरपंच शिवाजीराव चव्हाण, पुरावे द्या, लाख रुपयाचे बक्षीस देऊ. निगडी बुद्रुक, तालुका जत येथे जलजीवन योजनेचे पाईपलाईन व टाकीचे काम झाले आहे. ठेकेदारांनी हे काम चांगल्या गुणवत्तेचे केले आहे. हे काम पूर्णत्वास आले आहे. सध्या पाण्याची भीषण टंचाई असल्यामुळे गावकऱ्यांनी विनंती करून पाणी सोडण्यास सांगितले. जनावरांसाठी याचा फायदा होत आहे. त्यानंतर ठेकेदारांनी पाणी सोडले आहे. समाजकंटक विरोधक यांनी पाणी विकत असल्याचा आरोप ठेकेदारावर केला आहे, पण या आरोपात तथ्य नाही. त्यांनी पुरावे द्यावेत, लाख रुपयाचे बक्षीस देऊ, असे उपसरपंच शिवाजीराव चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिलेली आहे. यावेळी माजी सरपंच, सदस्य, सोसायटी चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष सह मान्यवर उपस्थित होते.
मी शिवाजी महादेव चव्हाण, निगडी बुद्रुक उपसरपंच या नात्यानं काल ज्या समाजकंटकांनी निगडी बुद्रुक ग्रामपंचायतची बदनामी केली आणि पाणी चोरून विकलं जातं आहे असं गाराणं गायलं गेलं, पण ही सद्यस्थिती त्यांनी सिद्ध करून दाखवावं की पाणी कोणी विकलं, कोणी नाही. आज या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं सदस्य आणि सरपंच हे सगळे पाहणी केली आणि सद्यस्थितीला या कॉन्ट्रॅक्टरनं अतिशय उत्कृष्ट दर्जाचं काम केलं असून तरी काही समाजकंटकांनी, त्यांची परंपरा आहे की पाणी विकून मोठं व्हायचं, तसंच आमच्या बॉडीला समजतात. त्यामुळं आमच्या बॉडीनी सकाळपासून सगळ्या गावांतर्गत सगळी पाहणी केली व त्या कुठेही निदर्शनास आलेलं नाही. तरी ज्या समाजकंटकाने असे आरोप केले त्यांनी येऊन सिद्ध करून दाखवावं आणि आमच्या बॉडीच्या वतीनं आम्ही एक बक्षीस जाहीर करणार आहोत, त्या बक्षीस त्यांनी मिळवावं अशी उघडपणे ग्वाही देतो आणि नाहक बदनामी त्यांनी थांबवावी आणि विकासाचं धोरण, विकासाचा विचार डोक्यामध्ये घ्यावा, समाजाची डोकी भडकवू नये. आज मी योजना पूर्ण होऊन 24 महिने, 6 महिने खरं आहे, पूर्ण होऊन बरेच दिवस झाले आणि पाणी आम्ही लोकांना पाजतोय. खूप भीषण दुष्काळ गेल्या वर्षीपासून आहे, आज तागायत भीषणच आहे. पाण्यासाठी आम्ही बातमी देतोय, पाणी सोडा, तलाव भरून द्या, लोकांना पाण्याची गरज आहे, जनावरांना पाण्याची गरज आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि सगळ्यांनी बघावं आणि त्या वस्तुस्थितीनुसार आम्ही ती मागणी करतोय. हे काही समाजकंटकांना बघवत नाही, त्यामुळं आमच्यावर पोटतिडकीनं अशा आरोप करत आहेत. तरी या आरोपाला त्यांनी कुठं चौकशी करावी आणि सिद्ध करून दाखवावं. धन्यवाद.
हनुमंत काशनाथ बिरादार, माजी ग्रामपंचायत सदस्य, आता चालू तंटामध्ये अध्यक्ष आहे. आता ही जलजीवन योजना चांगल्या प्रकारे आमचं काम झालेलं आहे. ती लोकांना बघू वाटत नाही, विरोधक लोकांना बघू वाटत नाही. उगं काय तर खोटं आरोप करायचं तर राजकारण जवळ आले कुठं तर काय तर वगळायचं असलाही धंदा करते तिने. ते काय सिद्ध करून आम्हाला दाखवायला पाहिजे. तुला जर येत असेल तर चौकात ती कुठल्या देवळात ती तू आम्हाला कुठं तर सिद्ध करून दाखवू. तुला कुठं तर असलं तर ग्रामदैवत उमदी मलकार सिद्ध देव आहे तिथं ये, तुला आम्हाला दाखवू दे पाणी कुठं चोरी केलं, कुठं काय केलं. उगा खोटं आरोप करू नको, तू कुठला बी खोटं आरोप करू नका. तसं असलं तर तू या 1,01,000 रुपये बक्षीस देतो. कुठलं बी देवळात चल, कुठलं बी भंडारा शिव तू असं दाखवून दे. उगाच खोटं आरोप करायचं, 2 इंच पाईप घातलं, 1 इंच पाईप घातली, कसं खोटं तुला झोपलं कसं एवढे दिवस सगळं ते करायला येऊन दाखवायला पाहिजे होतं. 17 वेळात पाणी येऊन पडले, गावाला पाणी चालू झालं आहे. आज बघून आहे ते नाटकं असलं करू नका तुम्ही धंदा. तुम्ही सगळं केलेलं आहे, तुमच्या काळातलं चोरी मस्त भरपूर आहे. तुमचे सगळं उघडलं तर सगळं उघडं होतं सगळे. असं धंदा करायला जाऊ नका तुम्ही. आता काय असेल ते पुढं चांगला भूमिका मांडा, तर गावात काय सुधारणा करा, असं करून व्यवस्थित चालवा. असं काय खोटा आरोप करू नका.
मी भारत भागवत गायकवाड, विकास सोसायटीचे माजी चेअरमन. जे काय त्यांनी काल काय जी प्रतिक्रिया दिली की बाबा ह्या जल मिशनचं पाणी ही बाहेर विकलं जातं आहे, पण प्रत्यक्षात पाणी विकलं जात नाही. त्या ते कॉन्ट्रॅक्टरवाल्याला, ठेकेदाराला आम्ही विनंती केली बॉडीच्या वतीने, सरपंचाच्या वतीने, डेप्युटी सरपंचाच्या वतीने सर्व आम्ही मिळून की दुष्काळ परिस्थिती आहे, लोकांना जनावरांना पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे, ह्याच्यासाठी त्या ठेकेदाराला एक विनंती केल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी पाणी चालू केलं. त्याच्यामुळे पाणी ह्या ठिकाणी आमच्या कारंडेवाडीची लोकं, जनावरं असो, ह्या लोकांना त्या ठिकाणी पाणी पिण्याचा प्रश्न थोडासा मिटला गेला आहे. परंतु जे काय विरोधक जो काय आमच्यावर आरोप करतो ते आरोप त्या ठिकाणी सिद्ध नाहीत, हे खोटे आरोप आहेत. त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं. जे आमच्यावर आरोप करतात ते खरोखर आरोप आहेत किंवा नाहीत. फक्त मला एक सांगायचं आहे की त्यांना फक्त आपण विकासाची भूमिका घेतली पाहिजे, विकासाच्या ठिकाणी आपण सहकार्य केलं पाहिजे, ही आपली त्या ठिकाणी बुद्धिमत्ता आपण बाळगली पाहिजे, आपण चांगले विचार केले पाहिजेत समाजासाठी, लोकांसाठी, जनतेसाठी सर्वजण मिळून आपण त्या ठिकाणी लोकांना पाणी दिलं पाहिजे. ही आता सध्या काळाची गरज आहे. भीषण दुष्काळ आहे. आणि महत्त्वाचा विषय, जी आमची ग्रामपंचायतीची सत्ता आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी शासनाकडे बाबा पाणी पुरवठा, हे जे काय जुनी संस्था आहे जलस्वराज्य संस्था, ह्या जलस्वराज्य संस्थेमार्फत आम्हाला पाणी पुरवठा करण्यासाठी कमी पडत आहे. कारण लोकसंख्या वाढली, लोकसंख्या वाढल्यामुळे त्या ठिकाणी पाण्याचा पुरवठा कमी होतो आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी जल मिशनचा प्रस्ताव तयार केला. जल मिशनचा प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठवला, शासनाकडे पाठपुरावा केला आणि ती योजना आम्ही त्या ठिकाणी मंजूर करून आणली आणि ती योजना या ठिकाणी पूर्ण झाली आणि ठेकेदाराकडून त्या ठिकाणी योजना व्यवस्थितरित्या पार करून घेतलेली आहे. काम व्यवस्थित झालेलं आहे, काम चांगल्या दर्जाचं त्यांनी केलेलं आहे. त्या ठेकेदाराचा काही दोष नाही. फक्त आम्ही त्या ठेकेदाराला विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी या ठिकाणी पाणी त्यांनी सोडलेलं आहे. त्याच्यामुळं आरोप जे काय आरोप केले आहेत ते पूर्णपणे ठाम चुकीचे आरोप आहेत, त्या आरोपाला तथ्य नाही असं मी या ठिकाणी थांबतो.
मी विष्णू गुंडा निळे, ग्रामपंचायत माजी डेप्युटी सरपंच आहे, चालू ग्रामपंचायत सदस्य आहे.
जय
पाणी इकलं म्हणून आरोप करते, ते पाणी काही इकलेलं नाही. आम्ही ग्रामपंचायतीतर्फे कंत्राटदाराकडून विनंती करून गावाला पाणी कमी पडताना आम्ही गावाला पाणी सोडायला लावलं आहे. ही आरोप करते पाणी इकलं, काय इकलं, तसं कोण पाणी इकलं म्हणून दाखवून देणार असला तर त्याला 1 लाख रुपये आम्ही बक्षीस देतो. पाणी कुठं इकले, कोणाच्या शेताला गेले तेवढं दाखवून द्यावं, आम्ही 1 लाख रुपये त्यांना बक्षीस देतो.